इथे घे ना बाहेर, आपल्या ह्याच्यावर ठेव. सगळं अवेलेबल आहे. तो हातात धर बघू दे तिकडं. बस, आपली नदी काय एवढी मोठी नाही. पीस कुठं आहे? माझ्या हातात घुसेल. बस बस बस, जास्त नको. अरे बँक बँक ऑफ इंडियातून फोन येतोय रे. त्याला काट्या तोडा जावा ना.
दोन्ही घेतले.
हो
मला सांग, काटा तोडू. हे ठेव ना इथे, कशाला हातात नाही
हो, इथेच ठेव म्हणजे आपल्याला बरं आहे. बाबू इथं हलवू नका.
तिथंच ठेव.
नंतर गुंता करशील.
अरे इथं मला हलवी भेटली त्या दिवशी या पेरूच्या समोर जागेवर.
इथे पाण्याचा देखील आवाज येतोय.
पाणी आपला आहे.
त्याची भाजी देखील झालेली आहे.
टाकळ्याची भाजी असेल हवी असेल तर तुम्ही मुंबईमध्ये घेऊन जाऊ शकता.
ते उद्या काढावं लागेल.
आपल्याकडे फ्री आहे सगळं आपल्या गावामध्ये.
खातोय कोण? खात नाही रे.
हा
नाही, घरी कोण नाही खात. इथे खाली
राईट.
असं वाटतं गावीच राहायला पाहिजे.
आपल्या हॉलातनं पलीकडे जायला लागला
हा, जाऊ ना. अरे धबधबा किती मोठा आहे.
वॉटरफॉल शेतातला.
एवढी जर उन्हाची विहीर भरलेली असेल तर प्रश्नच नाही ना.
मग
एवढं पाणी पाहिजे.
अरे पाय गेला पाय गेला.
पाय साप.
शी.
पाणी फेक.
तर मंडळी आज चाललो आम्ही नदीवर गळवायला. तर थोडेसे घाईघाईमध्ये मगाशी गळ बांधलेत. आमचे मुंबईवाले आलेत तर त्यांना मासे खायच्यात. आम्ही आता निघतोय नदीवर, गळाला काठ्या तोडायला आलो. काय बोलतोय? आपलं छोटं घे ना लोकल काटा कलकीच्या ह्याला. ए पाय बिया शिरला तर गडबड होईल.
बारीक आहे पण.
कलकी नाही, कलक आहे कलक.
त्याला तर बोलतो.
कलकालाच काटा असतो.
आणि आणि दुसरी असती थांब लागेल.
येऊ दे बाहेर, येऊ दे. बस. अरे ह्याच्याच दोन करूया ना आपण, ह्याच्याच दोन करूया.
दोन होती.
म्हणजे काय,
त्याला काटे कसे काय रे पण
अरे मला लई डेंजर असते ते. आयला एकदा घुसलेला माझ्या पायात, माहिती आहे भाऊ.
लागलं तर लागलं तर इजा होऊ शकते
विजा विजा पण नाही मिळणार आपल्याला बँकेकडून.
असं ना.
म्हणजे काय, येऊ दे चल.
साईडला
टेक्निक जे आहे ना ते जुनं काम केलेलं आहे.
बस नाही, वन बाय टू होऊ शकते.
वन बाय टू होईल हिची की?
बघा बारीक काठी बस झाली ना, एवढ्या दोन करतो.
हां चालेल, बाल चल डन, चल डन करूया. डन डन, चला चला.
चला घरात करू आपण एक एक बस झाली. एवढे पण लांब काय
चिरेल तशी जोरात पण मारू नको. ती बघितलंस. तर आता जातो आम्ही घरी आणि लगेच गल बांधून आम्ही नदीवर निघतो. बाबू गेट लावा. झाडं झालं काय रे?
वाडा हा ही साईज बरोबर आहे.
बघू, गळाला ही साईज पाहिजे.
जास्ती जागा
तिकडं पाठीकडे चल, आपल्या दगडी उलटू तिकडं.
ये ना जाताना कमले आपल्याला
कसली रे?
हळूहळू.
आळूवडीची पानं.
तुम्ही तर काय खात नाही ना कोण.
हा आहेत आपल्या बागेत, ठीक आहे.
बघ अरे भरपूर होते तिथं इथे पण असतील.
काळूला पण घेऊन जा.
अशी ही झापं पडल्यात ना
हा नारलीच्या झापांखाली भेटतात रे.
कुठला ना?
काय करायचंय, कुदला नको.
अरे कुंदा आणलीस तरी ना. हे लहानपणी असं उडाला तुझं पाला
काय खातोस? चल,
भरपूर. हा
जास्त जमू नको, आपल्याला थोडेसे लागतील.
थोडेसे थोडेसे तर होत आहे का नाही. हे बाबा अरे इथं हे इथंच भरपूर आहेत.
बारीक एकदम पण बारीक नको.
ते असं कुसव्याला हात नाही तरच हे संपले काय
छे संपले.
हा मोठा आहे रे.
चल
बस झालं. किती जात बाबू दाखव.
भरपूर आहेत, सात आठ आहेत, सात आठ.
बाबू पिशवीत दाखव, पिशवीत दाखव. भरपूर झाले. चल,
पाणी हवं होतं.
पाणी आपल्या नळाला पुष्कळ
जा ये जा जा ते नळ गळबांध जा. ते डुबा हवा का नको?
डुबतील.
डुबणार नाही.
आता आम्ही गळ बांधतोय. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आमच्याकडे मासा संध्याकाळचा पाच वाजता लागतो. तर हे साहेब बघा गळ कसे बांधतात. गाठ जर सुटली तर गडबड होऊ शकते. मला ह्या गुंजावर मारा, गुंज. नॅचरल पद्धतीने गाठ मारलेली आहे. तर आम्ही आता निघतोय डायरेक्ट नदीवरती आणि नदीवरती बघूया आता आपल्याला मासे लागतात का नाही. थोड्या वेळातच आम्ही निघतोय. लेवल घे, दुरांडी वाट लाव, बैलगाडीची दुरांडी चिरडवून टाकलीस.
दे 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 दे. कशाला ते वाटते.
आजा सस्ता माझा ते आल्यानो, तुम्हाला काय समजतं का नाही? आजीच पण हसते. होय, काय कचरा काढताव का काय? संध्याकाळचं वाजले किती? मासा आणता, मसाला बनवून ठेवा.
ते काय येतील तेव्हा
मासे भेटतील ना आम्हाला?
भेटते भेटती.
हा येतेस तू?
हो चल.
चल
मला लय चालवतं ना.
चल, तू तुला उचलून नेता. अरे हिला मागाशी धडपडवलं ना रे. चल, छत्री एकच आहे. तर चला मंडळी, आम्ही आता निघतो डायरेक्ट नदीवरती. हा बघा गल कसा लपटून घेतला. <laughs> एवढी दगड कुठं माशाने ओढला तरी समजणार नाही आपल्याला.
चल तू चल, मला माहित आहे. गेले अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहे.
चल बाबू, येतोस ना?
दे तुला ही यार, तुझा तो आहे हा.
मला नको दगड, एवढी दगड बांधलेला मला गलच नको.
हे बाबू घे.
बाबू गांडूल घे.
तू काय सांगतो ना, दोन उडवले ना तर नावाचं नाही बँक असं ठेव फ्रीजरला.
हे बघा, ही एक आम्हाला नुकसान जोरात झाले. काल पाऊस आपला पडलाय, डायरेक्ट आमचं जोतं शाप रस्त्यावर आले. वाहतूक इथून सध्या गाड्यांची बंद केलेली आहे अशा पद्धतीने.
इकडे नाचणीचं जोरदार काम चालू आहे मंडळी.
नाचणे लावतायत.
आमचे भाई नांगर पकडतात. जाग्यावर जाग्यावर आलो, जाग्यावर. आहा तिच्या मा जागेवर. थोडंसं टाइमपास दुकानातून काहीतरी घेऊया.
अरे आता हे समजून खाशील ना ते.
द्या साहेब. कोण आणि काय घेता? अरे हे बाबा मला खायला दे आता.
तूच कुठं
तू आता.
आली?
ये अरे त्याला मारून टाकशील हे. कुठं काय साहेब कुठं?
Like this channel.
<laughs> अरे त्याला मारून टाकशील. कुठं पोहायला गेलेला? आम्ही देखील नदीच्या जवळ पोचतोय पाच मिनिटामध्ये. तुम्ही आपली व्हिडिओ पाहत राहा.
किल्ल्या काढल्यास ना गाडीच्या गाडीवर.
अल्बा ना शंभर टक्के तेल आहे.
हम्म.
एकच भेटला?
एकच त्यांच्या त्या काजूमध्ये होता तर <laughs> आणला.
भेटल भेटल पुढं बघा. तर आम्ही फायनली नदीवरती पोचलोय. अरे शाप पाणी कमी झालं. सकाळी गोटूला सोडायला पुलावरून होतं. कडेला टाका शांत पाण्याला. तर आता आम्ही गांडूळ गळाला लावतोय. दोन तुकडं करायला लागतील. दोन का बाहेर काढलेस? फायना मस्ती करताय. एक्सपिरियन्स रे पुष्कर. चला डन. आता आम्ही जागा शोधतोय कुठे गळ टाकायचा. तुम्ही जागा निवडली पण कुठे टाकलाय? मी इकडं बघतोय रे कुठेतरी. उपिल बघा उपिल लागला काय रे? मी इथे गळ लावलाय आणि त्याने तिकडे कोपऱ्यात. बघूया पहिला कोणाला लागतोय. मासा अजून काही खुनवय नाही, बराच टाइम झाला.
काय काय रे मंडळी, मासे काय आम्हाला लागले नाही. आम्ही जवळजवळ एक दीड तास वैतागलोय, कारण वातावरण थंड आहे. थोडंसं ऊन पडलं असतं तर शंभर टक्के मासे लागले असते. तर बघा आता आमचा बाबू तिकडे गळ गुंडाळतोय. आता आम्हाला कंटाळा आलाय तर थोडंसं धबधब्यावर एन्जॉय करतोय. हे बंधारे जे बांधलेले आहेत, तर बघा तिकडे एक जण गेलाय. मासा लागला असता शंभर टक्के, पण पाऊस पण खूप आहे. आम्हाला वाटलं लागेल, थोडंसं जाऊन बघूया, ट्राय करूया, तर काय एक पण नाही लागलाय. तर थोडेसे आम्ही एन्जॉय करतोय आणि घराकडे जातोय. एवढा फोर्स नाही, मी फुल पॅन्ट घातले रे. चल, अरे तू चल, त्या मारी एवढ्याशा पाण्याला घाबरतोस, चल मी घुसणार काय बोलते जाईल. चल तू, तू माझ्या मागून येशील.
अरे मासे गेले
कुठं वाहवत आहे रे. चला इकडं खोल आहे शंभर टक्के. बाबू येतोस? तुम्हाला रिटर्न इथूनच यावा लागणार आहे. हे बघा, ही अशी घाण अडकते, त्याच्यामुळे इंजुरी होऊ शकते. तिला आपण काढूया आता. आईच्या गावात रुपला काटा. हा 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 रुपला रे. या मायला एक डुबकी मारलीच पाहिजे. हा, परतीचा प्रवास आमचा धोक्याचा असेल. पाय उचलू नको रे. इकडे भरपूर खड्डा आहे आणि दगड बिगड आहेत, आणि तसेच इकडे पण खड्डा आहे. जास्त मस्ती केली तर खूप भारी पडू शकते. त्यामुळे आम्ही त्याचं गळ गुंडाळून झालं का नाही? हा बघा पाण्याचा फोर्स बघा, पाण्याच्या फोर्सने हा पूर्ण जागा पोखरून गेलेली आहे. आता पाणी कमी आहे त्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. आणि ही तळी खूप जुनी तळी आहे. इथे पहिली शेड होती आणि हे बांधकाम सगळं कोसळलेलं आहे तळीचं. तर आम्ही आता निघतोय घराकडे, जास्त वेळ न थांबता.
माशांना आलो पण आमचा थोडासा पचका झाला, मासा काय भेटला नाही मित्रांनो. नेक्स्ट टाइम आपण नक्की ट्राय करूया माशांसाठी.
मी आज मुंबईमधून आलो आज गावचा आनंद घेण्यासाठी. आम्ही मी आता माझा मित्र कमलेश, आम्ही अ, मासे पकडायला नदीवरती आलो होतो, पण अ, नदीत मासे छोटे बारीक असल्यामुळे आम्हाला ते काय मासे भेटले नाहीत. त्यामुळे आम्ही परत घरी निघतो आम्ही परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास, मासे न मासे नदीमध्ये अवेलेबल.
खूप मजा आली. आमचा नदीचा एक धबधबा आहे.
हा
अ, खूप मजा येते गावाला. पाऊस थोडा थांबलाय, पावसाचं वातावरण चांगलं आहे, त्यामुळे आम्ही आता घरी चाललोय.
आपला आज फायनली पचका झालेला आहे, त्यामुळे क्षमा असावी.
आहे असं.
हे बघा, हे पण आमचे चिरंजीव, आमचे चिरंजीव खूप नाराज झालेले आहेत.